नागरी कामं करून घेण्यासाठी पालिकेनं विविध विभागात ठेकेदारांची नियुक्ती केली आहे. हे ठेकेदार त्यांच्या कर्मचाऱ्यांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक करत असल्याच्या तक्रारी वाढल्यानं पालिका आयुक्त ॲक्शन मोडमध्ये आले. त्यांच्याकडे आलेल्या तक्रारींची गांभीर्यानं दखल घेत सर्व ठेकेदारांना नोटिसा पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. आयुक्तांच्या या भूमिकेमुळे ठेकेदारांचं धाबं दणाणलंय. ठाणे महापालिका प्रशासनाकडून विविध प्रकारची नागरी कामं करून घेण्यासाठी ठेकेदार नेमण्यात आलेत. हे ठेकेदार कर्मचाऱ्यांकडून नागरी सुविधांची विविध कामं करून घेतात, मात्र त्यांना सुरक्षेची साधनं पुरवली जात नाहीत. पुरवण्यात येणारी साधनंही अत्यंत निकृष्ट दर्जाची आहेत. त्याप्रमाणे त्यांची आर्थिक पिळवणूकही केली जाते. अशा अनेक समस्या श्रमिक जनता संघाच्या पदाधिकाऱ्यांनी पालिका आयुक्त राव यांची भेट घेत मांडल्या आहेत. त्यावर राव यांनी तात्काळ संबंधित सर्व ठेकेदारांना नोटिसा बजावण्याचे आदेश प्रत्येक विभागातील अधिकाऱ्यांना दिले. श्रमिक जनता संघ युनियननं कर्मचाऱ्यांच्या विविध समस्या सांगून ठाणे महापालिका मुख्यालयावर निदर्शनं केली होती. या निदर्शनाच्या वेळेला आयुक्त मुख्यालयात उपलब्ध नसल्यानं युनियननं त्यांची भेट घेत कर्मचाऱ्यांच्या मागण्या त्यांच्यासमोर मांडल्या. राव यांनी किमान वेतन, भत्ते, प भरपगारी, रजेचं वेतन, बोनस आणि उपदानाची रक्कम इत्यादी कायदेशीर सोयीसुविधा देण्यात कसूर करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करू असं आश्वासन दिलंय. तसंच संबंधित ठेकेदारांना नोटीस बजावू असे आदेशही राव यांनी दालनात उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना दिलेत.